लग्न हे स्वप्न प्रत्येक मुलगी आपल्या डोळ्यात साठवून ठेवते. नवं घर, नवी माणसं, नवी नाती. पण कधी कधी हाच संसार दुःखाचं कारण ठरतो. ही गोष्ट आहे एका म्हाताऱ्या आईची. तिला सात मुलगे आणि एकच मुलगी होती. मुलीचं लग्न होऊन ती सासरी नांदायला गेली होती. म्हातारी जेव्हा जेव्हा मुलांचे लग्न ठरवायची, फेऱ्यानंतर अचानक एक कालरूपी नाग येत असे आणि नवरदेवाला दंश करत असे. नवरदेव तिथेच मरण पावत असे आणि नवी नवरी विधवा होत असे. असं करत करत सहा मुलगे मृत्युमुखी पडले. आपल्या लेकरांच्या मृत्यूचं दुःख सहन न झाल्याने ती म्हातारी रडून रडून आंधळी झाली होती. आता फक्त सातव्या मुलाचं लग्न बाकी होतं. भाऊबीज आली. सातव्या मुलाने आईला म्हटलं, आई, आज भाऊबीज आहे, मला बहिणीकडे जायचं आहे. आईने डोळ्यात पाणी आणून त्याला आशीर्वाद दिला. तो मुलगा बहिणीकडे निघाला. रस्त्यात त्याला एक नाग भेटला. तो नाग त्याला दंश करायला पुढे सरसावला. मुलगा म्हणाला, तू मला का डसतोस? नाग म्हणाला, मी तुझा काळ आहे. आज तुझा अंत ठरलेला आहे. मुलगा शांतपणे म्हणाला, माझी बहीण माझी वाट पाहत आहे. मी तिच्याकडून टिळा लावून परत येतो. मग तू मला हवं ते कर. नाग हसला, कोणी मृत्यूसाठी परत येतं का? मुलगा म्हणाला, विश्वास नसेल तर माझ्या झोळीत बस, मी परत येतो. नाग मान्य झाला आणि झोळीत बसला. भाऊ बहिणीच्या घरी पोचला. दोघांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. तेवढ्यात बहिणीची मुलं धावत आली. मामा, आमच्यासाठी काय आणलं? मामा म्हणाला, काहीच नाही आणलं. मुलांनी झोळी उघडली आणि आश्चर्य, त्यातून हिऱ्याचा हार निघाला. बहीण म्हणाली, भाऊ, माझ्यासाठी इतका सुंदर हार? भाऊ म्हणाला, तुला आवडत असेल तर ठेव, माझ्या आता काहीच उपयोगीचा नाही. दुसऱ्या दिवशी भाऊ परत निघाला. बहिणीने त्याच्यासाठी लाडू करून दिले. रस्त्यात भाऊ झाडाखाली थकून झोपला. इकडे बहिणीची मुलं भुकेली झाली. आईने चक्कीतलं बाजरीचं पीठ आणायला सांगितलं. मुलं चक्कीत गेली तर तिथे नाग मृत पडलेला होता. कदाचित पीठ दळताना दबून मेला होता. हे पाहून बहीण घाबरली. ती वेड्यासारखी भावाच्या शोधात निघाली. रस्त्यात तिला सहा शिळा जमिनीत गाडलेल्या दिसल्या आणि एक शिळा बाहेर ठेवलेली. एका म्हातारीनं सांगितलं, एका आईचे सात मुलगे होते. सहा मेले, सातवा पण लग्नात मरणार. बहिणीला कळलं हे तिच्या भावाचंच भाग्य आहे. तिने लगेच उपाय विचारला. उपाय समजल्यावर ती केस मोकळे करून भावाला शिव्या घालत वेड्यासारखी वागू लागली. लग्नाच्या वेळी सेहरा, घोडी, दरवाजे, पिंपळाचं झाड प्रत्येक ठिकाणी बहीण स्वतः पुढे होत राहिली आणि प्रत्येक संकट टळत गेलं. शेवटी फेऱ्याच्या वेळी नाग आला. पण बहिणीने त्याला लोट्यात बंद केलं. नागिनीशी हुशारीने बोलून सहा जणांचे प्राण परत मिळवले.
आई रडत होती, पण जेव्हा तिला सातही मुलगे आणि सुना जिवंत दिसले, तेव्हा तिची दृष्टी परत आली आणि ममतेचं दूध वाहू लागलं. सगळ्यांना सुख मिळालं, पण बहीण मात्र शांतपणे निघून गेली. तिच्यामुळेच भावांचं आयुष्य वाचलं. म्हणूनच भाऊबीजेला बहीण भावाच्या अनिष्टाला प्रतिकात्मकपणे कुटते आणि भावाचं रक्षण करते. हीच भाऊबीजेची पवित्र लोककथा.